गुरुदेव दत्त सर्वांना स्वागत आहे तुमचं गुलमोहर टू या चॅनलमध्ये. ते जिथे तुम्हाला बघायला मिळतील साधं रेसिपी, साधे जेवण आणि आमचा फॅमिली व्लॉग. तर काल व्हिडिओ नाही आला त्याबद्दल सॉरी, काहीतरी नेटवर्क इश्यू होता त्यामुळे नाही अपलोड करू शकले, त्याबद्दल सॉरी. आणखीन आज एक छान रेसिपीसह आपण भेटलेलो आहोत आणि आता व्हिडिओ आपण सुरूचा दिवस होता आपला.
आज शूट करूया.
आज तीन चार रेसिपी शूट केलेत, त्यात रोज एक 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 आता अपलोड करेन. आता अर्जुन झोपलेला आहे तेव्हा मग चालू केलेलं आहे शूटिंग करायला. आणि दि म्हणजे दिवसभर तर चालू केलं की लगेच येतं, तर मग तुम्हाला पुढे पण बघायला मिळेल आज त्याने काय काय करामती केला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. बटर मेल्ट करायला ठेवलेलं, सकाळी लवकर करायची होती रेसिपी, त्यामुळे तेल घातलेलं आहे, लसूण घालायचा.
मग काय
आता याच्यात लसूण आपण व्यवस्थित भाजून घेऊया. असं लालसर लालसर होईपर्यंत भाजायचं आहे लसूण.
हे झालं.
वा वा, हे असं भाजून घ्यायचं आहे लसूण. आता आपण गॅस बंद करूया. हम्म आता उरलेलं तेल तुम्ही भाजीला सुद्धा वापरू शकता. आपण बारीक करून घेऊया. हे असं बारीक झालेलं आहे, तुम्ही ठेचून सुद्धा घेऊ शकताय. हे बटर मेल्ट केलेलं आहे. आता याच्यात आपण हे हा लसूण बारीक केलेला तो घालायचा आहे.
काय अरे औषध माझं म्हणताना
थोडीशी कोथिंबीर, चिली फ्लेक्स थोडे, ऑरिगॅनो, सगळं मिक्स करायचं आहे. तुम्ही जर ह्याच्यात फक्त बटर, गार्लिक आणि कोथिंबीर घातली तरी चालते आणि चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो जे आहे ते नंतर घातले तरी सुद्धा चालतात. तव्यावर तेल किंवा बटर लावून घ्यायचं. मी तर बटर लावते. याच्यावर हे ठेवायचं. आता हे ह्याच्यावर लावून घ्यायचं. हम्म थांब जरा, चीज घालायचं याच्यावर, मोझरेला चीज जरा.
आणि आता हे झाकून ठेवायचं.
ते गेलं तर नंतर सोडायचं.
ह्याचा ह्याला आपण झाकून ठेवूया. मस्तपैकी हा आपला गार्लिक ब्रेड तयार झालेला आहे. ह्याच्यावर आपण चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो अगोदरच टाकलेलं आहे, त्यामुळं वरतून काही नाही टाकायचं. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता. मस्त आतमध्ये मऊ आणि बाहेरनं क्रंची झालेला आहे. एकदम चीजी आणि ज्युसी झालेला. नक्की ट्राय करा तुम्ही.
की
लागल लागल दादू.
ए ए आवाज.
ए
हो, मी असं करते.
असं असते मी मी शंभर दिवस एका जागेवर करायला.
नवीन रेसिपीची तयारी चालू आहे, है की नाही? अर्जुनांना चिराचिरी चालू आहे, चिराचिरी.
Cherry cherry.
तोड बघ ते, तोड बघ. कोण बाळाला? मी काय नाही, मी आहे घेतो. हात तर पोचतोय काय माझा तुझ्यापर्यंत?
माझा पाय तर पोचतोय काय काळ्या?
आजी तिकडं लांब आहे. बोट कापल. हाय का, हाय का बोट आहे तिकडं बोट.
नाही नाही नाही
हाय हाय, हा बघ इथनं दिसतंय.
नाही, इथनं दिसाले मला. तू जवळ आहेस का मी जवळ आहे?
कोण बाळाला? असं कोण केलं तुला? असं कोण केलं? येडे आहेस का काय?
माझा पाय तर पोचतोय काय काळ्या?
हम्म, काय करतोयस? काय करतोयस? हम्म, अय हिरो, काय करतोयस? काय म्हणायचं त्याला? काय म्हणायचं? काय म्हणायचं? आगाऊपणा करायचं नाही सांगितलं ना? ड्रॉइंग मोठ्यावर तुझ्या कोणी केलं ड्रॉइंग? हम्म, तुझं तुझं घे. कसा वाटला आजचा व्हिडिओ? तर मग कशी वाटली आजची आपली गार्लिक ब्रेडची रेसिपी? ह्याच्या अगोदर मी एक केलेले आहे, पण ते पिझ्झा पाव म्हणतोय अर्णव त्याला, त्यामुळे मग म्हणलं आज तुला मी गार्लिक ब्रेडची रेसिपी करून दाखवते. गार्लिक ब्रेड तो आता खाऊनच दाखव मला कसा होतोय ते. तर कसा झाला ते नक्की सांगा. तुम्ही पण ट्राय करा, खूप छान झाला होता. आमच्या तर पुरला नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा. आणि फोटो तुम्ही जे तयार केलेले रेसिपींचे इंस्टाग्रामच्या माझ्या पेजला तुम्ही पाठवू शकता. गुलमोहर ए टू या नावानेच आहे पेज आणि त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईन.
तर चला भेटूया.
पुढच्या व्लॉगमध्ये एका नवीन रेसिपीसह आणि नवीन एका आमच्या छान छान आमच्या कॉन्टेंट सह आणि माझ्या अर्जुनच्या आणि अर्णवच्या धमाल मस्तीसह. चॅनलला सबस्क्राईब तेवढं नक्की करा आणि सुखी राहा, आनंदी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. गुरुदेव दत्त.